नमस्कार. आपण सध्याला रण रणधुमाळी पाहिली असेल ती महानगरपालिकेची आणि शहरी भागातल्या निवडणुका आता पार पाडत आले आणि एक प्रकारे एक आता ग्रामीण भागातल्या निवडणुकीचे वेध लागलेले आहे. आपण दोन दिवस माग मागील पाहिलं असेल की आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहे सर्वांना आणि ते कधी घोषित होत्याल याची पूर्वकल्पना नाही, परंतु राजकीय पुढाऱ्यांनी आता आपल्या आपल्या भागात पिंजून काढण्यास सुरुवात केलेली आहे. आज आपण पाहूया धाराशिव जिल्ह्यातल्या मुख्य जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कशा पद्धतीने चालू आहे आणि कशा पद्धतीने आपले आपले गड शाबूत राहतील याच्यासाठी प्रयत्न करण्यात आहे. काल दोन दिवस झालं तानाजी सावंत यांनी शेतकरी मेळावे विजय संकल्प मेळावा जाहीर केला आहे. त्या अंतर्गत त्यांनी भूमपरांडा वाशिम मतदारसंघातल्या इंदापूर कारखान्यावर काल जाहीर अशी सभा घेतली आणि प्रचंड असा प्रतिसाद भेटला आणि त्या माध्यमातून आज आज दुसरी झाली ढोकी कारखान्यावर जे की तानाजी सावंत यांनी घेतलेले, तिथंही विजय संकल्प मेळावा गेला. एक रणशिंग फुंकलेला आहे जिल्हा परिषद निवडणुकीचा. आजच्या दोन दिवसाच्या मेळाव्यामध्ये एक जर पाहिलं असेल तर तानाजी सावंत यांनी आपली ताकद आणि आपलं कसब दाखवण्यासाठी प्रयत्न केला आणि विरोधकासह पक्षातीलच नेत्यांनासुद्धा आव्हान दिलेलं आहे. या दोन दिवसाच्या प्र सभेमध्ये जर काही पाहायला भेटत असेल तर स्वपक्षातील एक दोन गट तयार झालेले आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसणार आहेत आणि पुढं पुढं कशा पद्धतीनं रंगत येणार आहे. दोन्ही दिवसाच्या दोन्ही सभेमध्ये जर तानाजी सावंत यांची जर प्रतिक्रिया पाहिली तर तानाजी सावंत यांनी पक्षातीलच एक गद्दार गट म्हटलं आहे. आता गद्दार गट कोण आहे ते ओळखून घेतलं पाहिजे, परंतु तसं असताना सुद्धा राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर सुद्धा बोचरी टीका केलेली आहे आणि जुन्या पुराण्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. याच्यामधून एकच बोध घेतला की एक दोन गट शिवसेनेमध्ये तयार झाले आणि त्यांची एक गटाचा रणधुमाळीमध्ये आता जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून एक पोकळी, राजकीय पोकळी तयार झालेली आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पडसाद हे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तिकिटामध्ये सुद्धा तिकीट ज्यावेळेस जाहीर करताल त्यावेळेस कळणार आहे. परंतु कालच्या बोलण्याच्या ओघातून असं जाणवलं की रवींद्र गायकवाड, राजन साळवी आणि ज्ञानराज चौगुले आणि अजित पिंगळे यांचा वेगळा गट आणि तानाजी सावंत आणि अजित खोत, सूरज महाराज साळुंके आणि पाटील यांचा वेगळा गट अशातून जाणवलं की याच्यामधून दोन पक्षामधून दोन मतप्रवाह तयार झालेले आहे आणि त्या माध्यमातून आता निवडणुकीच्या प्रचारामध्ये किंवा उमेदवारी देताना कशा प्रकारे कुणाकडे सूत्र हलतात आणि कुणाच्या माध्यमातून या उमेदवारी जाहीर होतात याच्यावर सर्व काही अवलंबून आहे. परंतु या दोन दिवसाच्या प्रचार यंत्रणेमध्ये अशा प्रकारे ज- जाणीव झालेला आणि ते जे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, अनेक लोकांनी कशा पद्धतीने पक्षाच्या विरुद्धात जाऊन भूमिका घेतलेली याच्यासुद्धा आता गोडवे गायले जात आहेत आणि त्या माध्यमातून कशा पद्धतीने निवडणूक होत आहे, ठिणगी तर आता पडलेली आहे निवडणुकीची किंवा प्रचाराची, आणि त्या माध्यमातून को कोणावर आघात होणार आणि कोणत्या नेत्यावर या माध्यमातून प्रचार यंत्रणेमध्ये बोचरी टीका केली जाणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. परंतु आजच्या जर गोष्टीला पाहिलं तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे रणसिंग फुंकलेले आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढं पुढं धाराशिव जिल्ह्यामध्ये रश पर आजच्या दोन सभेमध्ये एक जाणवलं की कुठेही उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेवर कुठेही तक्रार केली नाही किंवा कुठेही टीका केली नाही, हे सुद्धा पाहणं गरजेचं होतं. परंतु आता तानाजी सावंत यांनी प्रतिक्रिया दिली, त्यांचं तर मत हे ठामपणे असतं, परंतु त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा खासदार आणि आमदारावर कसल्याही प्रकारची तक्रार केली नाही किंवा टीका केली नाही, त्याचंसुद्धा गूढ आपल्याला लवकरच कळणार आहे. आजच्या भागापुरतं एवढंच. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.